नाही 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 चावत, नाही चावणार नाही.
नाही नाही चावत, नाही चावत, नाही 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 चावत.
चावाच्या भाषे नाही. बस बस.
पिशवी फुल, ही पण फुल.
हो हो.
अजून पोचली आमची. इथं मोर पण आहेत, त्यांचा एक सबूत म्हणजे मोर पंख भेटलाय.
पहिला मॅगी बनवली होती छोट्या मुलांसाठी, आता मोठ्या माणसांसाठी कांदे पोहे बनवले.
आम्हाला नाही मॅगी. तर या साईडला आपण बघतोय आपल्या मामांचा फार्म हाऊस जो टिटवाल्याचा येतो. आपण काल रात्री चाललेलो पण आपल्याला काय शूट करता नाही आला. आणि समोर बघा हा सुंदर असा नेचर आहे. चला आता मस्त बागेत वगैरे फिरू. चला काय चाललंय वॉकिंगला?
नाही चालली जमला ना, आम्ही चाललोय करताना,
जामला ना, जामला ना, जामला गावाला आम्ही चाललो.
जांभला का आला ना तुम्ही काय?
आम्ही करवंद आणायला चाललोय आता.
ठीक आहे चालेल, पक्की आहे ना?
ओके.
तुम्हाला आंबे देऊ ना. खरं सकाळी चहा पिते कतीला उठलेलं
3ला.
तीनला झोपले पाच.
अरे झोपल्या हो, झोपल्या नाही, 3 नाही 4ला झोपल्या हो.
तो विषय
या बघ, या गुड्डेने बघ निघले.
भाई इम्पॉर्टंट.
अरे स्कॅम केले माझ्यावर, स्कॅम मुला माझा फसवले म्हणा. यावी गुड्डे सांगून म्हणा की या काय क्रॅक जॅक दिले.
तर आता आपली सकाळ झालेली आहे. चला आता नाश्त्याची तयारी करू. मला चहा नाही भेटला, चहा नाही का?
आहे आहे.
चहा पण आहे. याबद्दल का कांदा पोह्यांची तयारी, सगळा रेडी.
इकडे शेंगा उकडत ठेवलंय.
चहा पण आपला रेडी. कांदा पोहे या
अरे मी भांडी घासते. मग बघा ना काय सांगू आता, ताईचं गेलेत आमचे काय ते हाणायला सामान.
का मामी आजचा काय प्लॅन?
बघूया तर आज काय रेसिपी होईल. आज सिक्रेट आहे रेसिपी. काल आम्ही चिकन बनवलेला आणि पीस भाजले होते.
सिक्रेट आहे.
खूप छान रात्र गेली आमची. 2 वाजता झोपलो आम्ही. खूप मजा केली रात्री आम्ही.
आता पण मजाच करू.
आता पण मज्जा करू आम्ही.
ब ब तर बघा या साईडला करदा ना, बघू कसे.
हा करता करता जसं आता एकच मग एक कावाला घेतलं चाकाला.
एकच एकच एक चाखाला. हे बघा कसं वारू चाकलाय बाबो. इथं बघ फुल गेम ऑन. बघू हे वरती चढले डायरेक्ट. ये रावलो आई बाबू काटन. बघू कवरी गेले
खड्डा पडते डायरेक्ट.
गेम ऑन. घरान पक्की गोला कर, आपण गावा निकाला नाही हो. हे बघ यश बघ.
चला तर आज कांदे पोहे बनवले आहेत.
मामी का बनवलंय
पहिला मॅगी बनवली होती छोट्या मुलांसाठी, आता मोठ्या माणसांसाठी कांदे पोहे बनवले.
आम्हाला नाही मॅगी.
तुम्हाला नाही, ते खायचे नसते, किडे असतात ते.
काय सर या कांदा पोहे खावला.
चला तर मग आता कांदे पोहे खाऊ.
आता सगळी नाश्ता करायला येतात.
ए आर्य जे
काय बोलते?
ही आमची मावशी.
नाश्ता करायचा आपल्यावर 101 ब्लॉगर आणले ब
आताचे का आताचे का आताचे का
हो
आरामान बसले सरपंच जशी का
सरपंच
सगळ्यांचं
भारत मामा, खारीगावची मामा, खारीगावची मामा, दिवेची मामा.
सरपंचाची सासू
उभा राहून खाताना बसून खावत होतं तेव्हा वेगवेगळं.
त्यांना ना घाई झाली ना, त्यांना दर्शन घ्यायला जायचंय टिटवाळ्याला म्हणून.
बोला भारतला
परत गणपती गेले मग कुठे, म्हणून लवकर लवकर.
हा ना. ए एक रोगो कोणले सुमित कती वेळा घाल?
दोन फेरा आलं पण चांगलं नाही लागलं.
नाही ना.
दोन फेऱ्या खाल्लं पण चांगलं नाही लागलं बोलते आ, म्हणून दोन फेऱ्या खाल्लं यांनी.
बहिणी गौरी काय करते जेवणा?
नाही उरतू द्यावं द्या.
अरे हो जसं का खपणार.
ए ये उठत ना तो उठू दे मग पटके उठू.
ये बनी खाल्लं नाही.
कंचे ये ग बहिणी कला नाही खाला बोला मॅगी लागते ग, ब मॅगी लागते ग.
मॅगी खाल्ले मॅगी. ही मोठी आहे.
आंबा बघा खवरे खाली हे बघ हाईट बघ काहीच नाही. आंब्याच्या हाईटच काही नाही, माझ्यापेक्षा डबल झाली तर, पण आंबा फुललं आहे. हे बघ चुमरी डायरेक्ट एक नाही रास आंबन रास. आज अडवलं का कोणता येते नाही ना, थांबा दाखवतो. आम्ही आहे ना धामणा बोलतो, तुम्ही काय बोलता कमेंट करून सांगा. चला फटाफट. कशी वाटते लोकेशन? जबरी ना? कसं वाटते बघू चला. अजून बरीच फलाखा वाचेन आपल्याला. असा वालत चौचालत असलो ना, असा खजाना भेटला ना, समजला कोणता खजाना बरोबर. फिट मजा येते. फुल आंब कोण येत ना वाटतं खावायला, आम्ही येऊ ना सगळं निघू. आंब्यांचा पाऊस बघा, कौरं खाली पडला. विषय खोल, बघू ट्राय करू कसा लागते. जे गोष्टी गेलतो भाव आपली तर ते भावीन पाणीच नाही, कोड्डे पावीन जीव द्यावा लागेल वाटते. ए टिकते गोरी सुमित, कोड्डे पावीन जीव देते का? दे चल, पोरी तरी खुश होतील. कला कोणचा वाटायला करते
त्याला की बोला कवरे बांगड्या बुट्टी.
कोड्डे पाहून जीव देते आता. दे रे चल, एक दोन ढकल याला जरा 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 मदत कर, मदत कर जरा,
नाही जाणे है.
नाही, पाणी जास्त.
मदत कर जरा.
तो तवरच पाणी नाही तवर.
पावीचे भरोशावरती ना बावीन पाणी नाही.
दादा, इबा इबा इपण इपण करते.
विशू पोहणार होती का?
मला पोहताच नाही.
बघ उरी टाकून. क बोलू आया, पाणीच नाही.
पाणीच नाही.
तुला नाही की नेला त्यांनी?
नाही ना.
काय मुरबाडला कंचा गाव?
अंकरपाडा यांचा अंकरपाडा यो अंकरपाडा.
का भेटल्या? इथं मोर पण आहेत, त्यांचा एक सबूत म्हणजे मोर पंख भेटला.
घरशे आणले ना तो दाखवतो.
हे घरचे आणले ग?
नाही.
काय गावला येडावलं ग?
तया.
आता दिले ना आजार, आता तुमचा उठतो तो बाजार.
चोपटात ठेवले.
चपटात ठेवतो.
आता आंब गायब करायला बघ अख्खी मंडळी आले. आणले तर आणले, पोतली जेवून आले आंब आंब जेवायला.
ए बस चला ए.
बघ बघू.
आंबा ये बा.
आंबा बघ कवर पडलाय.
अब्बा बाबा येरावलो मामी, बरोबर घेतले लगेच जोर.
मग झाडावर पिकलेले खाण्यामध्ये खूप मजा असते, खाऊन बघा एकदा.
पिशवी फुल, ही पण फुल.
हो हो.
अजून पोचली आमची. आंबच आंब.
आंब आंब ही काय चालू?
बावीचे भरोसे बोलतो तो बावीन पोहू जरा. पोवाची तर मजा काही आम्हाला भेटली नाही. तर आता अख्खी गँग आमची इथं तुटून पडले. आंबा जांभला सगळाच. ते आंबा जांभला काही सोराचा नाही आता.
लोकांची.
या करदा खावला ही बघा कवरी करदा खाशाल तवरी. हे रावलं का या करदा खावला तुम्ही दाखव काय आयडिया केलं सुमितने. करदा ठेवायची आयडिया केलं, गावठी आयडिया.
मोबाईल वरती
मिशन आंबा,
नाही रे.
आंबा नाही मिशन याचा टकला पोरत. सुमित टकला टिपल्यावर 50 रुपये then त्याला.
50.
50 रुपये एक टाकलेला. टार्गेट वर टार्गेट, टार्गेट समोर चल.
फोर त्याचा फोर. हे समोर त्याचा फोर.
अटॅक टार्गेट हो चल.
नाही.
कुठला? अरे शी हा डॅमेट.
एखादा तू आंबा पडशील.
मी पारीने नका मग सोडवली ते.
अरे शी वाचला र वाचला. माझा हिस्साशी, माझा हिस्सा तरी वागला. आता तुम्ही ना भरपूर गालिम बघितलं असतं. आता गालिम जे आपल्या गावा साईडला राहतात त्यांना नक्की गालिम म्हणजे काय माहीत असेल. पण आज मी तुम्हाला असा गालिम दाखवेन ना, काहीतरी वेगळा युनिक असा तुम्ही बघितलात नसेल. आमच्या आता काढायची टेक्निक बघा, आमच्या शार्प शूटरन काढणारं त्यांची टेक्निक बघा. त्यांनी रास त्यांना अनुभव 50 वर्षाचा अनुभव असेल ना, <laughs> 50 वर्षाचा अनुभव
जॉब बनाना.
आम्हाला अजून
थोडा आमचे वरिष्ठ आणि ते वरिष्ठ त्यांच्या आता टेक्निक बघा कशा पद्धतीने ते गालीम करतात ते. मी पलाला तयार हो, तुम्ही पण पलाला तयार राहा. गालीम हं? हे बघा गालीम दिसला का?
प्लॅनिंग बघ कवरे काराची.
गालीम आवरे खाली का गालीम बघले का?
गाडी नाही झाली.
बांधाव जार बघ कवरा.
ते पण दिसू नाही.
हे बघा गालीम, ठीक आहे ना.
अरे
गालीम काढणार आपला गुंडिया भाऊ, <laughs> गुंडिया भाऊ.
<laughs> गुंडिया.
आई सोबत तो बोल दिसते काय?
दिसते
येऊ माझ्या चांगल्या सगळ्या.
माझा टी शर्ट आणि घेतले
काठी हात लावून बघ दिसते.
नाही नाही.
कंची बाजूला पलाचा
पुंपल काय बी.
राम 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 मरा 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 मरा.
पला तयार राहा. होम दे करतो.
1 2 3. काय नाही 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 चावत, नाही चावणार नाही, चावाच्या भाषे नाही.
नाही नाही चावत, नाही चावत, नाही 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 चावत.
बस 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 बस.
हे मधुरेली
आता मग माझीच पूजा आपल्याला चिवया.
हे लांब चल, लांब चल, लांब चल. हे टी शर्ट आहे माझा. एकच वादा आमचा विकास दादा. बघू मत बघू ओरिजिनल.
मित्र गुरु दाखव मत दाखव व्हिडिओ. ये देख सकते हो आप, ये विकास पाटील
पाटील
<laughs>
पक्क पाप केले यो त्यांचा बारका पाप सगळ्यां
मग जागा बुक केली नरकान.
बुकिंगची
स्वर्गान.
<laughs>
मत पिऊन गेलो.
मत पिऊन स्वर्गान कोणला स्वर्गान
तुम्हाला माहिती आहे का? आले तुफान आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, लढलो आणि जिंकलो मी.
झेप घेतली आकाशी.
आता गाणे कोण युट्यूब वाले गाणे डिलीट करतील वाटतं तो.
कॉपीराईट भेटेल, कॉपीराईट भेटेल.
हे आता तुम्ही बघू काय करते. रस नाही
टेन्शन येईल, पोर चांगली नाही भेटणार.
टेन्शन येईल. पोर भेटेल कधी त्या बघ. या जेवायला या. डालमुंडी, मटन, चिकन, भात सगळाच.
कज्जा ली.